नमस्कार मंडळी, काही भाज्या नुसत्या पाहिल्या तरी मन तृप्त होतं आणि खाण्याची तर कल्पनाच केलेली बरी. तर असा गरमागरम दही आलू जेव्हा आपल्यासमोर येईल आणि आपल्या प्रियजनांच्या संगतीत बसून सुट्टीच्या दिवशी जिरा राईसबरोबर याची टेस्ट फक्त एकदा घेऊन पहा. आह, खाण्याचा जो स्वर्गीय आनंद काय म्हणतात तो हाच. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, ही भाजी बनवताना अगदी लक्षपूर्वक आपल्याला पाहावी लागेल, कारण यामध्ये प्रमाणाला खूप महत्त्व आहे. तर आपण पहा, इथे एक अर्धी ते पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेत आणि थोडंसं काजू कणी होती माझ्याकडे, दोन टेबलस्पून घेतली आहे. तर इथे हे दोन्ही आता आपल्याला टाळून चालणार नाही, इथे दोन्ही हेच लागणार आहे. तर तुम्ही काजू कणीच्या ऐवजी फक्त अखंड काजू किंवा पाकळी काजू असते तरी चालतील. आणि इथं पहा, असे अगदी छोटे आपण बटाटे उकडून घेतलेत आणि उकडून सोलून बाजूला ठेवून दिलेत. आता इथे अर्थातच थोडीशी चमचमीत भाजी आहे, म्हणजे तेल देखील थोडंसं मोकळ्या हाताने टाकावंच लागेल. मोहरी, जिरे आणि एकदा ते चांगले तडतडले की त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, एक ते दोन तमालपत्र, तीन ते चार उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या, त्यानंतर एक अगदी बारीक कापलेला एकच कांदा आपण यामध्ये टाकला आहे, अगदी बारीक चॉप केलेला आहे. अद्रक आणि लसूणची एक टेबलस्पूनची पेस्ट आणि वरून थोडासा हिंग टाका आणि आपली ही अगदी तडक्याची फोडणी इथं तयार होईल. आता कांदा चांगला नरम होईपर्यंत आणि यात टाकलेल्या सगळ्याच वस्तूंचा थोडासा कच्चेपणा आणि थोडा उग्र वास निघून जाईपर्यंत आपल्याला परतावा लागेल. एक टोमॅटो देखील आपण इथे लगेच बारीक चॉप केलेला टाकला. इथे तुम्ही टोमॅटोची प्युरी देखील वापरू शकता, परंतु चला टेक्चरच्या हिशोबाने आपण थोडेसे बारीक चिरलेला टोमॅटो टाकला आहे, थोडंसं मीठ टाकलं आणि यानंतर पहा यामध्ये मी एक टेबलस्पून, इथे तुम्ही ॲक्च्युली ते दोन टेबलस्पून देखील टाकू शकता. तर दही टाकले, परंतु इथे दही घेताना आपण अजिबात जवळजवळ आंबट नसलेलं दही आहे. जास्त आंबट जर दही असेल तर मग ती टेस्ट थोडीशी बिघडल्यासारखी होईल. तर कमीत कमी आंबट दही असावं आणि साईचं घट्ट दही. त्यानंतर हळद, जिरा पावडर, धना पावडर, काळी मिरी पावडर सगळं आपण साधारण अर्धा ते पाऊण टीस्पून टाकलं आहे. हळद इथे थोडीशी आपण जास्त वापरली आहे रंग येण्यासाठी. पुन्हा लो फ्लेमवरती या प्रकारे एक दोन ते तीन मिनिट चांगलं परतून घ्या. आणि आता इथे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, तर ती मी एक टेबलस्पून टाकली आहे. इथे अर्थात काश्मीरी तिखट नसते, त्यामुळं फक्त रंग येण्यासाठी, एक आकर्षकपणा वाढवण्यासाठी आपण थोडंसं प्रमाण जास्त टाकलं आहे. घरचं तिखट असेल तर मग मात्र थोडंसं कमी टाका, नाहीतर मग खूपच स्पायसी होईल. आणि यामध्ये आपल्याला सुरुवातीला एक अर्धा ग्लास अगदी उकळतं गरम पाणी आपण टाकलं आहे, थोडीशी वरून कोथिंबीर आणि पुन्हा एकदा चांगलं या प्रकारे मिक्स करून घ्या. परंतु आपल्याला याची एक थोडीशी वाफ काढावी लागेल की जेणेकरून यात टाकलेले सगळे मसाले नीट मिक्सही होतील आणि शिजले जातील.
तर या प्रकारे एक तीन ते चार मिनटाची पहा अगदी मंद आचेवर आपण वाफ काढली आहे आणि यामध्ये टाकलेले अगदी थोडेसे खडे मसाले आणि बाकी पावडर मसाले वगैरे सगळे आता व्यवस्थित शिजले गेलेत. मसाल्यांचा जो दरवळ असतो तो इथूनच सुरू झाला आहे. ॲक्च्युली यामध्ये अजून आपल्याला काही गोष्टी टाकायच्यात. पुन्हा एकदा आपल्याला पाहिजे तेवढं थिकनेसनुसार पाणी टाका आणि आपण जे शेंगदाणे आणि काजूची कणी जी भाजून घेतली होती तर आपण त्याचा मिक्सरमधून अगदी बारीक कूट केला आहे. इथे पेस्ट न करता आपण पाणी न टाकता कूट केलेला यामध्ये ॲड केला आहे आणि घरच्या घरी बनवलेला हा गरमा गरम मसाला एक टीस्पून टाकला आहे. तर या गरम मसाला किंवा बाकी सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे तुम्ही त्या पाहू शकता. तर या प्रकारे जे टेक्स्चर आलं आहे आत्ताच, आता उकडलेली जी बटाटे होती तर हे फार पण उकडलेली नाही आहेत. साधारणपणे इथं देखील आपल्याला पाच मिनटं उकडलं तरी गाळ होणार नाहीत या हिशोबाने ते आपण उकडून घेतलेली होती. आणि ही उकडलेली बटाटे यामध्ये एकदा टाकली की बस एक पुन्हा चार ते पाच मिनिट गरज वाटल्यास वाफ द्या किंवा अगदी ओपन व्हेसल जरी शिजवलं तरी चालेल. आणि आपला हा चमचमीत दही आलू इथं तयार आहे जिरा राईस बरोबर. तर एकदा फक्त मंडळी टेस्ट करून पहा आणि ती टेस्ट आपल्या जिभेवरून कधीच जाणार नाही.